सर्वांचे सहर्ष स्वागत करते. यशस्वी शोभायात्रेबद्दल आपणा सर्वांचे कौतुक. टाळ्यांच्या गजरात आपण आपल्या स्त्री सामर्थ्याचे कौतुक करूया.
वीर अहिल्या माई, जिंकू दाही दिशाही, जिंकू दाही दिशा साई वीज उसाळून, कभिन्न आभाळाला, त्या तेजाची त्या प्रज्ञेची उपमा खावर फुंकर हाती, खड्ग खलांच्या साठी, समदृष्टीचे न्यायवृत्तीचे शासन सर्वांसाठी.
ज्योती नमोस्तुते. धन्यवाद. जिने संतती मानिले स्वप्रजेला, जिने सौख्य सोयी दिल्या भारताला, जरी दुःखिता तृप्ती देई तुझ्याला, नमस्कार माझा अहिल्या देवीला. मान्य रणकौशल्य निपुण कल्याणकारी विचारसरणीच्या चतुरस्र कर्मयोगिनी अहिल्यादेवी होळकर.
व्यासपीठ आणि येथे जमलेल्या माझ्या सर्व माता, बंधू, भगिनी आणि मैत्रिणी, आत्ताच आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या व्यक्तिमत्वाचे विविध पैलू दाखवणारी शोभायात्रा यशस्वीपणे पार पाडली, त्याबद्दल मी प्रथम सर्वांचे खूप खूप अभिनंदन करते. शिवछत्रपतींच्या ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेल्या साताऱ्यामध्ये राष्ट्रसंवर्धन संस्था सातारा विविध सामाजिक उपक्रम राबवत असते. त्यामधील आजचा आयोजित कार्यक्रम जागर अहिल्येचा. ज्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य आहे तोच स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा बनू शकतो असा संदेश देणाऱ्या व ज्यांच्या कृतिशील कार्याचा उल्लेख भारताच्या इतिहासात सोनेरी अक्षराने केला जातो अशा लोकमाता अहिल्यादेवी होळकर. अशा दानशूर, कर्तृत्ववान, कार्यक्षम, कुशाग्र, धैर्यवान, सुशासक, उदार लोककल्याणकारी लोकमाता अहिल्यादेवी होळकरांच्या एका तरी गुणांचा आपण अंगीकार करू शकलो तर तीच खरी आदरांजली राहील. धन्यवाद.
इतके चार्ज होऊन आलेले आहात सगळ्या जणी आत्ताच्या ह्या रॅलीमधून, आणि तुमच्याशी मला बोलायची ही संधी मिळाली, मला अतिशय आनंद होतोय. आणि विषय पण माझा लाडका विषय आहे अहिल्याबाईंचा. अहिल्याबाईंचं काय सांगावं, सुरुवात त्यांच्यासाठीच असलेल्या एका श्लोकापासून. पुण्यश्लोको नलो राजा, पुण्यश्लोको जनार्दनाः, पुण्यश्लोको विदेहश्च, पुण्यश्लोको युधिष्ठिराः. मागे होऊन गेलेले राजे, जसा नलराजा आहे, त्यानंतर विदेहाचा राजा म्हणजे जनक राजा आहे आणि युधिष्ठिरासारखा धर्मराजा आहे. ह्या सगळ्या राजांचं नित्य नुसतं स्मरण करण्यानं सुद्धा पुण्य मिळतं, म्हणून ते पुण्यश्लोक. आणि यांचं नित्य स्मरण करायचं म्हणजे काय आहे, तर त्यांचं नाव आठवलं की त्याच्याबरोबर त्यांचे सगळे गुण पण आठवतात. आणि जेव्हा आपण सद्गुणांचं स्मरण करतो तेव्हा आपोआपच आपल्या मनावर ते एक संस्कार होतात कुठेतरी की आपल्याला सुद्धा हे गुण आपल्या आचरणात आणायचे. आणि तेच जेव्हा आपण आचरणात आणतो तेव्हा पुण्य मिळतं. तर हे सगळे असे पुण्यश्लोक राजे होऊन गेलेले आहेत. आणि ह्या पुण्यश्लोक राजांच्या मालेमध्ये जे नवीन नाव जोडलं गेलंय ते नाव म्हणजे अहिल्याबाई होळकरांचं. पुण्यश्लोका अहिल्याबाई होळकर, की त्या सुद्धा अशा प्रातस्मरणीय झालेल्या आहेत की त्यांचं नाव घेतलं तरी आपल्याला पुण्य मिळणार आहे. एक त्यांच्या जीवनाचा एक संक्षिप्त आपण परिचय घेऊ आणि मग मला जो मुख्य मुद्दा सांगायचा आहे, येते ना ऐकू येते ना व्यवस्थित? तर जो मुख्य मुद्दा मला सांगायचा आहे तिकडे आपण येऊया. तर अहिल्याबाई होळकरांची 300वी जयंती आहे. त्यांचा जन्म 300 वर्षापूर्वी झालेला आहे, 1725 मध्ये. 1725 मध्ये चौंडी नावाच्या लहानशा गावामध्ये, अहिल्यानगर, आता जे अहिल्यानगर जिल्हा आहे तिथे असलेलं हे गाव, तिथे त्यांचा जन्म झालाय. आणि त्यांच्यावरती लहानपणापासूनच धार्मिक संस्कार झालेत. त्यांच्या आईनं सुशीलाबाईंनी त्यांच्यावरती धार्मिक संस्कार केलेले आहेत. शिवभक्त अशी ही अहिल्या आहे लहानपणी. रोज ती शिवालयात जाऊन शंकराची आरती करते. अशीच लहानगी 8 वर्षाची अहिल्या शिवालयामध्ये आरती करायला गेली आणि कर्मधर्म संयोगानं त्यावेळेला काय झालं होतं, मल्हारराव होळकरांचा म्हणजे सुभेदार बाजीराव पेशव्यांचे जे उजवा हात आहे असे मल्हारराव होळकर इंदोरहून पुण्याला जाताना त्यांचा मुक्काम तिथे चौंडीला पडला होता. संध्याकाळची वेळ होती, सूर्यास्त झाला होता आणि अशा वेळेला त्या मंदिरामध्ये ही लहानशी बालिका आरती करायला आली. तिच्या हातामध्ये ताट आहे आरतीचं आणि तेज कशाचं पसरलंय गाभाऱ्यामध्ये कळेना. त्या लेकीचं तेज आहे की त्या दिव्यांचं तेज आहे. अहिल्याबाईनं शंकराची आरती केली, मल्हाररावांनी पाहिलं आणि तिच्यामधली ही चमक ओळखली. काय रत्नपारखी माणूस असेल, काय जबाबदारी असेल. त्यांनी त्या क्षणाला जी जबाबदारी स्वतःची ओळखली आहे, त्यांनी ठरवलं की हिला आपली सून करून घ्यायची. मागणी घातली आणि 1733 मध्ये अहिल्याबाईचं लग्न ह्यांच्या एकुलत्या एक मुलाशी खंडेरावाशी झालं. हे लग्न पुण्यामध्ये झालं आणि तिथून अहिल्याबाई आपल्या नवीन कुटुंबामध्ये, होळकर कुटुंबामध्ये पदार्पण केलं अहिल्याबाईनं आणि इंदोरला गेल्या. हे 1733 मध्ये. त्यानंतर किती लहान आहे अहिल्याबाई, 8 वर्षाची आहे. त्यामुळे तिला जे काही शिक्षण मिळतंय हे शिक्षण सासू सासऱ्यांकडून मिळतंय. तिचे म्हणजे आपण जे म्हणतो ना की माझे पहिले गुरु माझे आई वडील आहेत, तसं अहिल्याबाईचे गुरु तिचे आई वडील तर आहेतच, पण त्याशिवाय तिचे सासू सासरे सुद्धा आहेत. किती म्हणजे आपण शिकायला पाहिजे की आपण कशी सासू व्हायचंय, आपण कशी सून व्हायचंय, हे अहिल्याबाईकडून आणि गौतमाबाईंकडून शिकण्यासारखी गोष्ट आहे. कडून शिकायची गोष्ट आहे की सासू सासऱ्यांचं आज्ञापालन करते अहिल्याबाई, त्यांच्याकडून सगळं शिकतीये. गौतमाबाईंकडून अहिल्याबाई काय शिकते तर खाजगीचं आलेलं उत्पन्न कसं साठवायचं आणि कसं खर्च करायचं, कुठे खर्च करायचं, हे ती सासूकडून शिकत आहे. आणि सासऱ्यांकडून राजकारण, युद्ध, तलवारबाजी, घोडेस्वारी आणि दारुगोळा करायचे कारखाने कसे लावायचे हे सगळं शिक्षण अहिल्याबाई घेते. 1745 मध्ये म्हणजे साधारण 20व्या वर्षी अहिल्याबाईंना मुलगा झाला, त्याचं नाव ठेवलं मालेराव. आणि 3च वर्षांनी त्यांना एक कन्या झाली, तिचं नाव ठेवलं मुक्ताबाई. पुढे लवकरच 1754 मध्ये खंडेरावांचा एका लढाईमध्ये मृत्यू झाला. त्या काळातल्या आणि त्या कुटुंबातल्या पद्धतीप्रमाणे अहिल्याबाईंनी सती जाण्याचा निर्णय घेतला आणि त्यावेळेला त्यांना थांबवलं असेल कोणी तर ते त्यांच्या सासऱ्यांनी, मल्हाररावांनी. मल्हाररावांनी म्हटलंय की मुली, माझा मुलगा गेला असं मी समजतच नाही, माझी सून गेली असं समज, तूच माझा मुलगा आहे, तू आता सती जाऊन ह्या म्हाताऱ्याच्या जीवनात उन्हाळा करू नको.
अहिल्याबाईंनी त्यांची आज्ञा अंमलात आणली आणि त्यांनी सती जाण्याचा त्यांचा बेत रद्द केला. सती जाण्याचा बेत रद्द करून त्यांनी काय केलं तर आपलं कर्तव्य त्यांनी निभवायचं ठरवलं. त्यांचं कर्तव्य काय होतं आता, तर राज्य सांभाळणं हे त्यांचं कर्तव्य होतं आणि तो वसा त्यांनी घेतला. सतीचा वसा तो हाय. आणि त्याच्यानंतर आधीच अहिल्याबाई सगळा कारभार बघायच्या, कारण खंडेराव काय किंवा मल्हारराव काय नेहमीच बाहेर असायचे, कुठल्या युद्धासाठी कुठल्या मोहिमेसाठी ते बाहेर असायचे आणि अहिल्याबाई सगळं दफ्तर सांभाळायच्या. अहिल्याबाईंनी ते सुरूच ठेवलं. अहिल्याबाई ते काम करत होत्या. पुढे 1766 मध्ये मल्हाररावांचा मृत्यू झाला. त्यानंतर त्यांनी आपल्या मुलाला म्हणजे मालेरावांना गादीवर बसवलं. मालेराव सुभेदार झाले, पण त्यांनी जेमतेम एक वर्ष काय ते राज्य केलं असेल आणि त्यानंतर मालेरावांचा पण दुर्दैवानं मृत्यू झाला आणि त्यांना संतानही नव्हतं. त्याच्यामुळे मागे त्यांच्या मागे हे कोण सांभाळेल असा प्रश्न उभा राहावा अशी परिस्थिती होती. तर मालेरावांच्या मृत्यूनंतर अहिल्याबाई खचल्या नाहीत. अहिल्याबाई पुन्हा उभा राहिल्या आणि राज्याची दोर त्यांनी स्वतःच्या हातात घेतली. त्यानंतर 1767 पासून ते 1795 पर्यंत म्हणजे जवळजवळ 30 वर्ष अहिल्याबाईंनी राज्य केलं. अहिल्याबाईंचं राज्य कसं होतं तर अत्यंत सुशासन, कर्तव्य कठोर आणि तरीही हृदय त्यांचं मेणाहून मऊ अशा ह्या अहिल्याबाई. त्यांची करव्यवस्था अतिशय उत्तम होती, त्यांची अर्थव्यवस्था उत्तम होती. अर्थव्यवस्था उत्तम होती अशी की त्यांच्या राज्यातून येणारं उत्पन्न हे दरवर्षी वाढत होतं. ही उत्तम अर्थव्यवस्था. करव्यवस्था सुद्धा त्यांची कशी होती की समजा एखाद्या वर्षी पाऊस पडला नाही तर त्या शेतकऱ्यांना सूट द्यायच्या की तू पुढच्या वर्षी तुम्ही द्या, आता तुम्हाला जर का कर देता येत नसेल तर पुढच्या वर्षी द्या. ही त्यांची करव्यवस्था. न्यायव्यवस्थेसाठी तर त्या जाणलेल्याच होत्या. कोणीही यावं आणि डिरेक्टली त्यांच्याकडे येऊन आपलं गाऱ्हाणं सांगावं, न्याय मागावा आणि अहिल्याबाईंनी त्यांना न्याय द्यावा, अशा अहिल्याबाईंची कीर्तीच होती. अशी कीर्ती होती की इतर राजघराण्यातली लोक सुद्धा अहिल्याबाईंकडे येऊन आपल्या तक्रारी सांगायचे. अहिल्याबाईंचं सैन्य प्रशिक्षण सुद्धा उत्तम होतं आणि त्या स्वतः सुद्धा गरज पडेल तेव्हा रणांगणामध्ये लढायला उतरलेल्या आहेत. हातामध्ये तलवार घेऊन घोड्यावर बसून त्या लढायला उतरलेल्या आहेत. तर असं सर्वांगीण राजा कसा असावा ह्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे अहिल्याबाई होळकर आहेत.
ज्यांनी अत्यंत परिपूर्ण असं आपल्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा पूर्ण त्यांचं जीवनपट उलगडून दाखवतात, त्या आजच्या व्याख्यात्या दीपालीताई पाटवणकर. अहिल्यादेवींविषयी आम्ही जेव्हा जेव्हा ऐकलं तेव्हा एक उत्तम राज्यकर्त्या आणि राजकारणाव्यतिरिक्त त्यांनी जर काही केलं असेल तर पूर्ण वेळ त्यांनी धर्माचं कार्य केलं आणि ते कसं केलं ते आम्हालाही माहीत नव्हतं. ते अत्यंत बारकाईनं आज आम्हाला ज्यांच्याकडून कळालं, खूप खूप धन्यवाद. आणि त्यांचं व्याख्यान आपण आयोजित केलं त्याबद्दल वृंदाताई शिवदे आणि आमचे मुकुंददादा आहेत, राष्ट्रसंवर्धन संस्थेचे सर्वच आपले पदाधिकारी, सर्वांचंच खूप खूप धन्यवाद. कारण आता त्यांनी खूप पैलू उलगडून दाखवले पुण्यश्लोक अहिल्यादेवींचे आणि जे पंचयज्ञ ते फक्त पुराण श्रवण करत नव्हत्या तर त्या कृतीमध्ये आणत होत्या. म्हणजे आजचा राज्यकर्ता कसा असावा ह्याचं एक मूर्तिमंत आदर्श हे अहिल्यादेवी आहेत. आणि त्यांनी सांगितलं की काही जमीन ही केवळ पशुपक्ष्यांसाठी, काही धान्य हे फक्त त्यांच्यासाठी खाण्यासाठी उपलब्ध केलं जायचं. तर तो असा काळ होता की जेव्हा आत्ताची वाढलेली लोकसंख्या आणि हे काहीही प्रश्न नव्हते, पण मला वाटते ती एक दैवी शक्ती होती आणि त्यामुळे पुढं काय काय प्रश्न येणार आहेत हे त्यांनी तेव्हाच एक मनामध्ये चित्रण केलं होतं आणि तेव्हापासूनच ती व्यवस्था त्यांनी खरं तर लावून दिली होती आणि ती राज्यव्यवस्था ही प्रत्येक राज्यकर्त्यांनी अंमलात आणायला पाहिजे होती, पण ते तसं काही गोष्टींमुळे झालं नाही. पण मला वाटते आजच्या राज्यकर्त्यांनी हे पूर्ण त्यांचं चरित्र अभ्यास करावं आणि ते आचरणात आणावं असं मला वाटतं. हे वर्ष हे पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं 300वी जयंती साजरी करतोय, तर ही जयंती साजरी करणं म्हणजे आचरणात आणणं आणि सर्वसामान्यांनी तर हे निश्चित करावं, पण विशेषतः जे राज्यकर्ते आहेत, नगरसेवक आहेत, कार्यकर्ते आहेत, जे समाजासाठी झोकून देऊन काम करतायत त्यांनी हे विशेषतः आचरणात आणावं असं मला वाटतं. आणि या कार्यक्रमानिमित्त आपण आपुलकीनं बोलवलं त्याबद्दल पुनश्च एकदा धन्यवाद. नमस्कार.
शोभायात्रा अतिशय सुनियोजित आणि व्यवस्थित पार पडला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनेक कार्यकर्ते सहकार्याला मिळाले. या सगळ्यांचे आभार मानण्याची जबाबदारी माझ्याकडे दिली. खरं बघायला गेलं तर आपल्या लोकांचे आभार मानायचे नसतात, पण एक कार्यक्रमाचा भाग म्हणून आपल्या आजच्या कार्यक्रमासाठी सौ प्रियाताई शिंदे आपल्याला प्रमुख पाहुण्या म्हणून लाभल्या, त्यांचे मी खरंच आभार मानते. ज्या पद्धतीने अहिल्यादेवींनी आपल्या आयुष्यामध्ये 18 पगड जातींना सोबत घेऊन काम करून दाखवले, सामाजिक समरसतेचा आदर्श समोर ठेवला, त्यांचा विचार आपण नक्कीच केला पाहिजे. एक महिला म्हणून आयुष्यात येणाऱ्या समस्यांना खंबीरपणे उत्तर देऊन उभं राहण्याची प्रेरणा अहिल्यादेवी आपल्याला देतात. आज आपल्याला प्रमुख वक्त्या म्हणून दीपालीताई पाटवदकर यांनी अहिल्यादेवी यांचे कार्य तसेच त्यांच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू आपल्यासमोर मांडले. अहिल्यादेवी यांची जीवनपटाची मांडणी करणे थोडक्यात मांडणी करणे अशक्य, तरीही ताईंनी त्यांच्या अमोघ वाणीतून आपल्यासमोर ते मांडले, त्यासाठी त्यांचे मनपूर्वक आभार. संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मदत करणारे सर्व कार्यकर्ते यांचे खूप आभार. तसेच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढं सगळं नियोजन करून व्यवस्था करून जर तुमच्यासारख्या तेजस्वी महिला दुपारच्या 3च्या उन्हात चमकत शोभायात्रेत जर आल्या नसत्या तर त्या शोभायात्रेला खरंच काही अर्थ नव्हता. त्यासाठी तुमच्या सर्व महिलांचे मनापासून आभार. आभार मानताना नकळत नजरचुकीनं कोणाचं जर नाव राहिलं असेल तर त्या सगळ्यांचे आभार मानून मी थांबते. धन्यवाद.
वन्दे मातरम्. सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरम्. वन्दे मातरम्.